पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशात प्रचारसभा घेतल्या. देशासाठी झटून काम करणारे, जनतेचं कल्याण करणारे तसंच आपापल्या क्षेत्राचा विकास करणारे खासदार हवे आहेत आणि यासाठी केवळ कमळ हाच पर्याय आहे, असं पंतप्रधानांनी बाराबंकी इथल्या प्रचारसभेत सांगितलं. देशाच्या विकासाला वेग देण्याचं काम केवळ भाजपा करू शकते. देशात स्थिर सरकार असेल तर त्याचे परिणामही स्पष्ट दिसून येतात. मात्र कमजोर सरकार केवळ कार्यकाळ पूर्ण करण्यासाठी गाडी ढकलण्याचं काम करतात, अशी टीका त्यांनी विरोधी पक्षांवर केली. गेल्या साठ वर्षांपासून विरोधी पक्षांनी राम मंदिराचं काम रखडवत ठेवलं, मात्र केवळ भाजपा सरकारमुळे देशातल्या जनतेची पाचशे वर्षांची श्री राम मंदिराची इच्छा पूर्ण झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. त्यानंतर पंतप्रधानांनी फतेपूर इथल्या जनसभेला संबोधित केलं. उत्तर प्रदेशात काँग्रेसला कोणतंही स्थान शिल्लकच राहिलं नसल्याची टीका त्यांनी या सभेत केली. काँग्रेस आणि सपा हे दोन्ही पक्ष आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहेत, असा टोलाही त्यांनी लगावला.
इज्जत बचाने के लिए अब कांग्रेस ने मिशन फिफ्टी रखा है, मिशन पचास। यानी कांग्रेस ने पिछले तीन चार दिन से बड़ी माथापच्ची की, बड़ी माथापच्ची की और उन्होंने आदेश दिया कि भाई कुछ भी करो, आकाश पाताल एक कर दो, लेकिन कांग्रेस को कम से कम पचास सीटें मिल जाए, इसके लिए अब वो हाथ पैर इधर उधर मार रहे हैं।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह संविधान सभेनेही देशात धर्माच्या आधारावर आरक्षण कधीच मिळणार नाही असा निर्णय घेतला होता. मात्र जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे दलित आणि मागासवर्गीयांचं आरक्षण कमी करून मुस्लिमांना देण्यात येत असल्याचा आरोप पंतप्रधानांनी हमीरपूर इथल्या जाहीर सभेत केला.